बाईला वाटलं पाहिजे
शबास.
हिचा हाक मारणाऱ्याचा आवाज असा.
कुठल्या मर्दाने हाक मारली.
शाबास. ए पोपटराव, त्या बाईला सुद्धा वाटलं पाहिजे, ज्या बाईला सुद्धा वाटलं पाहिजे कोणतरी मर्द गडे आल्यात.
हा
हा
घेऊ का हाक मारून?
घे हाक मारून
घ्या
वजनात हाक मारून घेतो.
घे.
वजनात. ए तुझ्या आईच्या सपाट बोला तुझ्या.
असं हाक मारायला. थांबा, आता बाई येणार आहे.
हा
आता बाई या ठिकाणी येणार आहे.
बाई यायला झाली.
यायला
अरे
तिची काय?
काय तिची म्हशीची अवलाद आहे वैर.
अवलाद
आता येणार आहे, बोलवा बाईला.
ये ना.
हा
ओ बाई,
हा बुई.
हा बाई तरी म्हण ना. ओ बाई
ए
हो नमस्ते पाहुणा, नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
कुठल्या गावचे आपण?
राजापूरच्या कॉलेजचे.
ए त्याला धरा.
अरे अवलाद हे खाली लागा, नीट नीट का बोल की इथं.
आम्हाला ओळखलं का तुम्ही?
नाही ना.
हा
आम्हाला ओळखलं नाही?
अहो आपण कोण?
ओय आम्ही बागायदाराची मुलं आहोत, बागायदाराची मुलं. का रे विकास?
बागायतदार असं
ओ 500 एकर या बहादराचा नुसता काँग्रेस काँग्रेस आहे वैर.
मुळे काँग्रेस ऊस ऊस
हो ऊस आहे.
हो असेल हा.
आणि बाई ऊसच काय, पण 650 एकर या बहादराची नुसती
बर,
इडी बाबळ आहे बघा.
इडी बाबळ, इडी बाबळ आहे वैर.
भुईमुगाची शेंग
बाई माझ्याकडे फक्त 2च गुंठ जमीन आहे बर का.
हा तेच तेच.
फक्त 2 गुंठ.
गरीब आहे ना,
हो फक्त. हा गरीब आहे.
आणि त्याच्यात काय लावलं तुम्ही?
माझा दुधी भोपळा आहे.
तुझी बाबळा.
मार ह्याच्यात टाळू.
तुझा दुधी,
हा फुटून दे माझं टाळक.
तुधी भोपळा.
बाई तुम्ही एकटेच आहात का?
काय हो?
तुम्हाला मुलगी वगैरे आहे?
हो पाहुणं, अहो मला मुली सुद्धा आहेत.
किती?
हो आहेत ना.
आहेत का? तू एकाने मुलगी बोलवा बर.
हा
पाहुणं, माझी मुलगी तुम्हा दोघा तिघाला दाखवू का?
बर
हा
दाखवू नका, आमच्या सोडा.
मग? हो हो शहाणे.
मग आता दाखवू का म्हणताय?
अहो तसं नाही,
त्याला बाय बी
हा
माझी मुलगी तुम्हाला बघायची ना असं ना?
बघायची ना. लय हट्टी आहे काय हो मुलगी?
अहो लय मुलगी हट्टी,
तसाच आमचा हा देखील विकास पिंपरीकर लय हट्टी. कसला ए कसला बी हट्ट पुरवणार माणसाचा बाईचा.
लय हट्टी का
हा
असं?
होय
अहो माझ्या मुलीसारखं नाही हट्ट पुरवणारा. अहो माझी मुलगी लय हट्टी हो.
पण
बोलवून तर बघा.
बोलून तर बघा.
अहो बोलच्या बोलायला तिला ती द्यावंच लागतं मागल ती.
नाही या फाकड्याने दिले तर तिथनं पुढं बोला.
असं
म्हणजे त्या पोरीला थोडस बी सणवत नाही का?
तिला सहनच होत नाही हो.
ए एवढं
एवढं सुद्धा सहन होत नाही.
एवढं
काय करायला लागलाय विकास?
अहो एवढं सुद्धा पाहुणं, अहो एवढं सुद्धा,
एवढं एवढं
आला का?
अहो एवढं सुद्धा सहन होत नाही पाहुणं.
एवढं
अब्बा जायला आमचं तेवढं नाहीच.
हा एवढं
तुमचं केवढं आहे हो? हो अहो सणाईचं नाव कधी घेणार?
वाजवायचं ती सनई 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 आहे ना.
हो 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 तेच तेच तेच.
म्हणायचं होत.
कधी म्हणणार आहे तुम्ही?
तुमच्या पुरीला बोलवा.
बोलवा.
ए गीता, ए बाळ गीता.
गीता
हो
हे गीता आली बर का?
ए
पाहुणं, तिला
काय
गीता आली.
काहीतरी वाचरड बोलू नका बर का.
बोलवा तरी.
अहो आलीच गीता.
ए गीता,
अरे बाळ गीता, हा, मग गीताला बोलवतो.
आता गीता या ठिकाणी येणार आहे.
हा.
तुम्हाला किती मुले आहेत बाई?
मला
हा,
हा,
अहो पाहुणे भरपूर मुली आहेत मला.
किती?
किती?
मला 7 मुली आहेत.
7 मुली.
7 मुली.
हो.
म्हणजे तुम्हाला 7 मुली आणि त्या 7 मुलींचा मी बाप.
हा. काय?
अरे हे काय बोलायला लागला हे?
ए ए ए ए नालायक माणसा, काय लाज आबरू आहे का नाही जराशी जीवाला?
अजून पाहिला नाही हो.
जाऊ द्या बाय, जाऊ द्या बाय, त्याचा सोडा.
पाहिलं नाही हो.
म्हणजे पाहिलं नाही का?
हा, राम राम मामी.
हा बरोबर. हा, राम ए, मेल्या.
मामी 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 व्हायला लागला. मामी मामी व्हायला निघाला नालायक. ना ओळख ना ओळख ना पाळख, कुशाल गेला त्या बाईला मामी म्हणला नालायक.
किती नालायक माणूस आहे का हा? कुशाल माझ्या तरण्या ताट्या मुली पाहून मला मामीचं नातं लावायला लागला.
कधी ह्यो स्वप्नात तरी आला का तुमच्या?
अहो अजिबात नाही हो,
कधी ओळखीचा हे पळकीचा?
कधीच नाही, याला बघितला सुद्धा नाही.
आणि कुशाल येऊन तुम्हाला मामी म्हणला.
अहो आलाय आलाय कुशाल मामीचं नातं लावायला लागलाय.
नालायक मूर्ख कुठला.
नालायक मूर्ख कुठला.
अरे आज त्या बाईला तो मामी म्हणला,
आज मला मामी म्हणलास?
उद्या मला मामा का म्हणणार नाही?
ए हलकटा, ए ए ए डांबराच्या डब्या,
अ मामा, तुला जाळला पसून वाट्यात तुझा.
बाई ओळख ना पाळख.
काय नालायक आहे हो? ओळख नाही पाळख नाही.
पहिला आला
पहिला आला आणि मामा म्हणा म्हणतोय.
मामा म्हणला, दुसरा आला.
हा, किती नालायक माणसं आहे ती हो.
बर बाई, आपल्या मुलाचा बाप त्याला होऊ द्यायचा नाही.
हा
हा,
नव ए
ए शेट सोड. शर्ट शर्ट
त्याला धरा, त्याला धरा.
तेवढा शर्ट आहे हो त्याला.
काय नालायक आहे हो गाबड ही.
हो हो,
फाटल्यावर तुझा बाप देणार आहे होय.
हो पाहुणं, बोलायचं पण व्यवस्थित बोलायचं.
हे लका भांडण करू नका लका.
झाडाला बांधून बैल सोडीन सांगते.
ओ आवा, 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 तुम्हाला मुलगी आहे ना, बोलवा ना मग.
हो आहे ना पाहुणं, मला असं बोलताय बोलताय माझ्या मुली संग असं बोलू नका.
बोलवा की मग. काय नाही ना,
ती भोंगळ करल आणि मुंगळ्याच्या झाडाला तुम्हाला चौघाला बांधेल.
आबा
बाबा तसं करू नका.
नाही ते आहे की मी बोलवा तुमच्या बहिणीला.
व्यवस्थित बोलायचं काय.
हा लगेच.
हे गीता.